बस का?
झूम आउट कर, झूम आउट कर. बस बस बस, झूम आउट कर.
बस का?
रामला गेलं तुझं.
ऐका ना, माईक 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 कुठे आहे? माईक
जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं, झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
राजदरबारी अशी केली या कारागिरी, लोकशाहीचा तुरा लिहून आपुल्या शिरी. राजदरबारी अशी केली या कारागिरी, लोकशाहीचा तुरा लिहून आपुल्या शिरी.
सगळ्यांनाच या ठिकाणी मानवंदना द्यायची आहे. सर्वांनी शांततेचं या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. आपण घोषणा देऊया, सर्वांनी शांत राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आजच्या शिव महाराजांचा, आजच्या शिव महाराजांचा. ते पहा, थोड्याच वेळात या ठिकाणी आपण फटाक्यांची आतिषबाजी करून आपण विजयोत्सव साजरा करणार आहोत. आपल्या सर्वांचं शांततेचं सहकार्य या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपल्याला लागणार आहे. या ठिकाणी भंते ज्ञानज्योती ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील. सर्वांनी अतिशय शांततेचं सहकार्य करायचं आहे. बरोबर 12 वाजता आपण या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून विजयोत्सव साजरा करायचा आहे. माझी विनंती असेल, आपल्या सर्वांकडे मोबाईल आहे, ड्रोनवाल्यांना देखील विनंती असेल, थोड्याच वेळात या ठिकाणी आपण ड्रोन देखील या ठिकाणी चालू करायचा, उडवायचा आहे आणि या फटाक्यांची आतिषबाजी आपण आपल्या मोबाईलमध्ये या ठिकाणी त्याचं शूटिंग करायचं आहे.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या 1 जानेवारीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या दिवशी म्हणजे आज 31 तारखेला भंते गण हे सर्व विविध राज्यातून आलेले लोक आहेत, थायलंडमधून आलेले आहेत, ते भंते गण आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा सर्व शांततेत सर्वांनी मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि रात्री 12 वाजता आपल्याला जल्लोष करायचा आहे. तेव्हा शांततेच्या मार्गाने सर्व थांबायचं आहे. हा, या ठिकाणी बुद्धवंदना होणार आहे. 12 वाजता बुद्धवंदना होईल. तदनंतर हा कोरेगाव भीमा सेवा समितीच्या वतीने या ठिकाणी बुद्धवंदना होईल. त्याचप्रमाणे बाटीच्या वतीने देखील या ठिकाणी सर्व काही कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी बाटीचे आमचे अधिकारी सत्यनाथजी चव्हाण जे प्रमुख आहेत या विभागाचे, सांस्कृतिक या सर्व विभागाचे, त्या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीने. आणि या ठिकाणी मी विनंती करतो आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन दरवर्षी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तर त्यांनी आंतरराष्ट्रीय आंबेडकर या ठिकाणी न चुकता दरवर्षी उपस्थित असतात. त्याचबरोबर रस्त्यामध्ये त्यांचे सुपुत्र पंतू बाबासाहेब आंबेडकर यांचे आमनजी आंबेडकर रस्त्यात आहे. त्यानंतर सुजात आंबेडकर देखील या ठिकाणी येणार आहेत. तेव्हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो, त्यांची रॅली येत आहे तेव्हा आपल्या सर्वांना सर्वांचं मार्गदर्शन दर्शन होणार आहे. कृपया सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. पोलीस प्रशासनाला शांततेचं सहकार्य करायचं आहे. कुणीही वाद विवाद या ठिकाणी घालू नये. आपण सर्व संविधान प्रेमी आहोत, संविधानाला मानणारे आहोत. या ठिकाणी जास्त बोलत नाही, मी भंतेजींना विनंती करतो की आपण त्यांनी पुस्तक घ्यावं.
नहीं वे समंती कुदाचन अवेज सम्मंती एस धम्मो सरंतनो. वैऱ्याशी वैरत्व करून वैर संपत नसतं, मैत्री करूनच वैऱ्यावर मात केली जाते, वैऱ्यांना जिंकलं जातं. हा निसर्गाचा न बदलणारा नियम, म्हणून तो सनातन आहे. जो बदलत नाही सनातन आहे. त्यामुळे सनातन हा शब्द देखील चोरीला गेला, चांगला वाटला असेल उचलून नेला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मानवी समाजाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. हे युद्धभूमी, हे स्वाभिमानाची लढाई लढली गेली. आमच्या पूर्वजांच्या गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू तोडण्यासाठी स्वाभिमानाचं युद्ध लढलं गेलं. 1 जानेवारी 1927 ला डॉक्टर बाबासाहेब या विजयस्तंभाजवळ आले. पुढे मात्र श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातली दरार या ठिकाणी कळली. आमचा पराभवाचा इतिहास हा सारा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरी झाले, मुस्लिम असो की ख्रिश्चन, एके काळचे हे संपूर्ण नाग लोक होते प्राचीन काळातले. आणि नाग लोक हे प्राचीन काळात भगवान बुद्धांच्या सद्धम्माचे वारसदार होते. सारा ब्राह्मणेतर, कुणबी, तेली, कोळी, माळी हा संपूर्ण समाज या देशात 25 डिसेंबर 1954 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला या देशात 2000 लेणे आहेत, त्यापैकी 1700 लेणे एकट्या महाराष्ट्रात आहेत. याचा अर्थ की 100% महाराष्ट्र बुद्धिस्ट होता. त्यामुळे पंढरपूरचं मंदिर देखील, हे पंढरपूरचं मंदिर देखील तू दाखवत बिहार आहे सिद्ध करून दाखवेल. बाबासाहेब बोलले होते 25 डिसेंबर 1954 ला भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना देहू रोडला बोलले होते. त्यामुळे श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची धडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या विशेष संबंधापासून एक कळली, संशोधन करता आलं. इतिहास ते विसरतात, ते इतिहासाची काय निर्मिती करणार आहेत. म्हणून हा सारा समाज, या समाजाला जागृत करण्यासाठी गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. ब्राह्मणवाद म्हणजे प्रतिक्रांती आणि भगवान बुद्धांचा सद्धम्म म्हणजे क्रांती. जो आर्य सत्याचा साक्षात्कार करून माणूस घडवला जातो, माणसाची घडवणूक होतो. तो नेहमी वीतरागी वीतद्वेषी वीत मोही होऊन कर्म करतोय. ज्या व्यक्तीने आर्य सत्याचा साक्षात्कार केलेला आहे तो माणूस घडलेला आहे. या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 395 कलमांमध्ये जे दिलं, पुद्गल पंयती हा त्रिपिटकाचा भाग. त्यामुळे आपण सगळे ते हिंदू असो, बौद्ध असो, जैन असो, शीख असो, यहुदी असो, ईसाई असो, मुस्लिम असो, ब्राह्मण की ब्राह्मणेतर, या देशातले की त्या देशातले, या वर्णाचे की त्या वर्णाचे, या वंशाचे की त्या वंशाचे असो, अरे आपण माणसं आहोत. आणि 390 प्रकारच्या स्वभावाची राग मुलक द्वेष, मुलक मोह, मुलक बुद्धी, मुलक भय, मुलक वितर्क, मुलक स्वभावाची माणसं. ज्या व्यक्तींनी आर्य सत्याचा साक्षात्कार केला आणि माणूस म्हणून त्याची घडवणूक झाली, तो इतर नेहमी क्षमता मुलक स्वभावाची ही व्यक्ती निर्माण झाली. केवळ भगवान बुद्धांचा सद्धम्म म्हणजे क्रांती आणि ब्राह्मणवाद म्हणजे प्रतिक्रांती हे शब्द केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फुलवता आले. या मानवी समाजाला युद्धाची नाही, युद्धाने नेहमीच मनुष्य समाजाची हानी झाली, ग्लानी झाली, अधपतन झालं, अधपतन झालं. तुटलेली मन जोडायची असतील, मन तोडणं किती सोपं काम असतं, पण जावई सासऱ्याचं नातं जोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्राह्मणांना जोडून घेतलं. बाबा, अगोदर वाटत होतं बाबासाहेबांनी काहीतरी चूक केली म्हणून, नाही चूक केली बाबासाहेबांनी. मी ब्राह्मण व्यक्ती विरुद्ध नाही, ब्राह्मणत्वाविरुद्ध आहे हे साफ जाहीर केलं. बाबासाहेबांची कुठल्याही जाती जैसे वर्ण जैसे नव्हते, उलट माणूस माणूस हा कसा घडला जाईल, 35 वर्ष याला लागली की आर्य सत्याचा साक्षात्कार करूनच माणूस घडवला जातो. दुसरं जगात कुठलंच रसायन नाहीये. या निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 35 वर्ष लागली. म्हणून गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. नाशिक जिल्ह्यामध्ये 13 ऑक्टोबर 1935 ला येवल्याला महारांची स्वतंत्र सभा घेतली. त्या 35,000 लोकांनी दोन्ही हात उंचावून बाबासाहेबांना समर्थन केलं. चुकून जन्म घेणं हे माझ्या हातात नव्हतं, पण जगणं आणि मरणं माझ्या हातात आहे. चुकूनही या ब्राह्मणवादी
तुरुंगात जगणार नाही आणि मरणार नाही. त्यांनी त्यांची भीम प्रतिज्ञा 23 वर्षानंतर नागपूरच्या दीक्षाभूमीवर 14 ऑक्टोबर 1956 ला पूर्ण केली. पण त्या 13 ऑक्टोबर 1935च्या भाषणामध्ये गरजले सह्याद्री कुंड पुराण. त्या सह्याद्री कुंड पुराणामध्ये सगळ्या ब्राह्मणेतर, आदिवासी, भटक्या युवकांना, धर्मांतरित झालेल्या लोकांना एवढ्या इथल्या शिव्या शाप देणाऱ्या म्हणींचा संग्रह आहे नुसता. बाबासाहेबांनी सांगितलं, आमचा मराठा कुणबी समाज जो हळदी काळ रक्ताचं पाणी करून या देशाला जगवणारा, पालन पोषण करणारा, घाम गाळणारा समाज, हाच शेतकरी, हाच वारकरी रे. या कुणब्यांविषयी काय घाण होती आहे त्या धर्मग्रंथामध्ये. कुणब टम, हक्क टम, अक्कल घोडी आणि बायको विकून घेतली घोडी, गेला तर रुग्णाशी नाही तर आला तर ढोंगण्याशी. एका तरी पुण्यानी वाचले का? वाचाल तरी वाचाल रे बाबा. आजही सकाळी उठल्याबरोबर आमचे मोहन मामा नरेंद्र मोदीचं तोंड सकाळी पाहायला तयार होत नाही, कारण तो तेली आहे. हा तेली समाज, हा कुणबी समाज एकेकाचे नागवंशी लोक गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यांची तोंड पाहावी, पण तेलाचं तोंड पाहू नये. मग महाराज सुताच्या बाहेर कोण गोवारी, जात गोवारी, सोनार सख्या बहिणीची खाना, धनगर, कोळी, माळी, कोष्टी, युवराज धोतीला अटकला कोपऱ्याला कोटी, तेवढी घाण ओकलेली आहे. आमच्या मुसलमान बांधवांविषयी तर काही खरंच नाही. मी आता भिक्षू म्हटल्यामुळं मी बोलू शकत नाही शब्द. बांडा मुसलमान आणि वेळवा तेवढी घाण ओकली आहे. या धर्मग्रंथात शूद्रांविषयी, या ब्राह्मणेतरांविषयी, या एकेकाचा हा नागवंशी समाज यांच्याविषयी जी घाण घाण म्हणींचा जो संग्रह ज्यामध्ये ओतप्रोत भरलेला आहे, त्याचा निषेध करून बाबासाहेबांनी जाळून टाकला पाहिजे असे आदेश दिले. या गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून देण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो होतो. पण सुनामीच्या लाटा जशा उसळतात तशा धर्मांतराच्या लाटा उसळल्या असतात. आजही मनोज जरांगे सारखा पाटील स्वाभिमानाची लढाई लढत आहे. आमचं आरक्षण कुठे गेलं? अरे आरक्षणाने केवळ कल्याण होणार नाही. आज धर्मांतराची घोषणा करा, उद्या केंद्र सरकारला रक्ताची हागवण लागते. त्यामुळं हा संपूर्ण समाज परिवर्तनाचं हे नाटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळ ही धम्मक्रांतीमध्ये बदलली आणि या धम्मक्रांतीमुळे साऱ्या जगातच कल्याण होतं. भगवान बुद्धांच्या सद्धम्मानंच केवळ कल्याण होतं, युद्धाने नाही. या विजयस्तंभाजवळ आलो, पाचशे महाराणी 28,000 पेशव्यांचा एकदम पराभव केला. अरे माणसं आहोत, तेही पेशवे की माणसंच आहे.
आपले 500 मातंगी माणसं तर मेली ना, काही लाभ झाला का? आम्ही या ठिकाणी सूक्त पठण करणार आहोत मेलेल्या शूरवीरांना, पण मेलेल्या सैनिकांना देखील त्यांच्या उत्तुंग जीवनासाठी, त्यांच्या सुगती प्राप्तीसाठी सगळ्यांसाठी आम्ही हे सूक्त पठण ही मैत्री करणार आहोत, जेणेकरून हा सुगतीचा रस्ता, हा मानवतेचा रस्ता सगळ्यांना साफ व्हावा, वैरत्व कायमचं मिटावं, हे केवळ बुद्धाच्या धम्मानेच होऊ शकतं. त्यामुळे जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना हीच जबाबदारी देऊन लवकर निघून गेले. या ठिकाणी या मानवंदना आपल्या 500 शूरवीर सैनिकांना जे लाभ झाला, त्यातून बाबासाहेबांनी प्रेरणा घेतली. हे प्रेरणा स्थानच ठरलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सारं जग बुद्धमय करण्याचं. त्यामुळं ही संपूर्ण उर्मी या 1 जानेवारीला दरवर्षी बाबासाहेब येत, हीच उर्मी, हीच ऊर्जा संपूर्ण बाबासाहेबांनी समाज बदलण्यासाठी या संघटना वापरू शकता. People's Education Society, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal, Renuka Federation Socialist Republican Party of India, या बौद्धजन पंचायत समिती, या संघटनांमध्ये आजन्म सभासद सगळ्यांनी स्वीकारायचं. पुन्हा नवीन संघटना नाही निर्माण करायची. आजन्म या घटनांनुसार पालन जर केलं तर शेंडीवाले दानववाले जसे सत्तेवर आले त्याच्या अगोदर आपण सत्तेवर आणू. तिथे रक्ताचा एकही थेंब न सांडता न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्यांच्या आधारावर समतामूलक जीवन पद्धती म्हणजे लोकशाही. एवढी लोकशाहीची ही सबल व्याख्या जगातल्या कुठल्याही राज्यशास्त्रज्ञांना नाही करता आली, ती केवळ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. जग जोडण्यासाठी हे या देशाचं संविधान केवळ एका देशापुरतं नव्हे, साऱ्या जगापुरतं लागू होणार आहे. ही सारी मनोभूमिका बाबासाहेबांचं त्याचे विजयस्तंभ प्रेरणास्थान ठरली. सारं जगत बुद्धमय करण्याची प्रेरणा बाबासाहेबांना विजयस्तंभ ठरला. या ठिकाणी थांबतो. बुद्ध धम्म संघाच्या प्रमाणात सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं भलं हो.
या इथे सुजात आंबेडकर येत आहेत. समोरच्या गर्दीला माझी विनंती आहे की सुजात आंबेडकरांना जरा या इथे येण्यासाठी मार्ग देण्यात यावा. त्याचबरोबर आपल्या सर्व तमाम भीमसैनिकांनो, आज हा बाबासाहेब आंबेडकरांचा हा भीमसैनिक एवढ्या मोठ्या संख्येनं या इथं उपस्थित आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या पूर्वजांना सलामी करण्यासाठी ज्यांनी या देशामध्ये पहिल्यांदा या देशामध्ये जी काही जाती व्यवस्था होती, जी मनोवादी व्यवस्था होती, ती व्यवस्था तोडण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं या देशामधल्या पेशवाईला काढण्याचं काम याच रणभूमीमध्ये झालेलं आहे. आणि हाच तो विजय स्तंभ जो 200 वर्षापासून आपल्याला सदैव स्फूर्ती देत आहे, अशा या स्फूर्ती स्थानाला आज आपण सर्वजण लाखोच्या संख्येने इथं रात्री 12 वाजता उपस्थित राहून आपल्या शूरवीरांना, आपल्या पूर्वजांना ज्यांनी इतिहास घडवला, ज्याने खऱ्या अर्थाने या देशामध्ये क्रांती घडवलेली आहे, त्या क्रांतिकारी शूरवीरांना आपण त्या शूरवीरांना इथे आदरांजली आणि प्रणाम करण्यासाठी आणि सलामी देण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तेव्हा आपण त्या शूर सैनिकांचे अनुयायी आहोत, त्यामुळे आपण सैनिकांची औलाद आहोत, त्यामुळे शिस्तीनं आपण वागलं पाहिजे. त्यामुळे माझ्या समोर असणाऱ्या सर्व भीमसैनिकांना सांगतोय, शांतता बाळगा, कुठल्याही प्रकारे आपल्यामध्ये बेशिस्तपणा दाखवण्याचा प्रयत्न करू नका. आज या इथे आता पूज्य भंतेजींनी सांगितलं की युद्ध नको बुद्ध हवा, आणि आज खऱ्या अर्थानं जगाला त्यांनी गरज आहे. आज जग तिसऱ्या महायुद्धाच्या खाईमध्ये लोटलेला आहे, कधी स्फोट होण्याची परिस्थिती आहे. आपण पाहतोय जगामध्ये आज इस्रायल आणि पॅलेस्टाईन याच्यामध्ये अर्ध जग डिवाइड झालेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की या इथे रशिया आणि त्याचबरोबर चायना आणि तैवान या सर्वांमध्ये एक प्रकारे शीतयुद्ध चालू आहे, कधी त्याचा भडका उडू शकतो. आणि जर खऱ्या अर्थानं हे जग वाचवायचं असेल तर तथागत भगवान बुद्धाचा मार्ग हाच खरा.